लोकांना कर्जमाफीचा नाद लागलाय. आम्हाला निवडून यायचे म्हणून तुम्हाला काहीतरी निवडणुकीत आश्वासन देतो. लोकांनी ठरवायला पाहिजे अगोदर काय मागायचे. एखाद्या गावामध्ये निवडणुकीत अनिल भाईसारखा माणूस गेला आणि लोकांना सांगितले की आमच्या गावाला नदी आणून देईल त्याला आम्ही मतदान करणार आहोत. त्यानं काय मागं ठरवा ना.
सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी चोपडा तालुक्यात “लोकांना कर्जमाफीचा नाद लागला आहे” असे वक्तव्य केल्यापासून राज्यात राजकीय खळबळ माजली आहे. अतिवृष्टी आणि पुरामुळे कोट्यावधींचे नुकसान सोसणारे शेतकरी अजूनही मदतीच्या प्रतीक्षेत असताना अशा तुच्छतादर्शक शब्दांत उल्लेख केल्याने शेतकरी संघटना आणि विरोधक आक्रमक झाले आहेत. पाटील यांनी पुढे असेही सांगितले होते की, आम्हाला निवडणुकीत जिंकायचे असल्यामुळे लोक काहीही मागणी केली तरी आम्ही आश्वासनं देतो. कोणी नदी आणा म्हटलं तर तेही मान्य करावं लागतं. या विधानावरून विरोधकांनी त्यांच्यावर खोट्या आश्वासनांचा कारखाना चालवल्याचा आरोप केला आहे. बुलढाण्यात स्वराज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्ष प्रशांत ढीकर यांनी तर थेट इशारा देत म्हटले की, धैर्य असेल तर विदर्भात पाय ठेवा, नांगराच्या फाळाचे तलवारी करून हातपाय तोडल्याशिवाय राहणार नाही. या आक्षेपार्ह प्रतिक्रियेमुळे प्रकरण आणखी कापले आहे. सामाजिक माध्यमांवरही तीव्र संताप व्यक्त होत असून अनेकांनी पाटील यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. परिस्थिती चिघळत असल्याचे लक्षात येताच पाटील यांनी दिलगिरी व्यक्त केली, मात्र त्यांची माफीही लोकांना पचलेली नाही.